कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मस्त सकाळ झालेली असा आणि आता आपण सकाळी उठल्या उठल्या बाबूभाईचो ब्लॉग बघतो. आज सकाळीच टाकलेलो हो ब्लॉग असा दुसरो टॅबवरती. आणि आज आता थोडा वेळ नाश्ता करूचा पहिला तर, आणि नाश्ता करून झाल्यानंतर आपण एक काम असं म्हणजे प्रमोशनल shoot असा एका शॉपचा कुडामध्ये, मग तिकडे जायचं असं. बाकीचे मेंबर येऊचे असत, गौरी आणि येऊचा. त्याच्यानंतर मिलिंद आणि आता उठले, तयारी केली, बाबू परत कॉलेजात गेलो, बाबू तिकडनं येतलो. मेन shoot करणार बाबू असा, जेव्हा आम्ही फ्रेममध्ये असतो तेव्हा बाबू shoot करता. तर बाबू आता कॉलेजवरनं येतलो, त्याच्यानंतर मग आपण निघतलो थोड्या वेळानंतर. आता पहिलं ब्लॉग आपण पूर्ण करूया. जर सबस्क्राईब करूक नसशात तर नक्की करा. चॅनलचं नाव असं बाबूच्या शिवम पालव, हे बघा बघू शकताय. चारशे बासष्ट सबस्क्रायबर झालेत, पटापट हजार करून टाका. आणि दोनच दिवसात तुम्ही केलात तर सगळ्यांचे मनापासून आभार. आणि कमेंटसुद्धा एकदम मस्त मस्त असत, वाटत नव्हता नवीन चॅनल असा आणि एवढे फास्ट होईत म्हणाल. तर दिव्या आता नाश्ता देताला आपणाक, नाश्ता करूया. काय नाश्ता असं आपण तुमका दाखवते. म्हणजे आई तर घराकडे नाही हा. आई आज नाश्ता काय करून गेली तुमका दाखवते. नाश्ता असा आहे बघा, उपमा केला ना आईन खूप दिवसानंतर. शक्यतो नाश्ता नसताच, पण आज उपमा असा. तर आपण पटापट या नाश्त्याचा आनंद घेऊया आणि त्यानंतर बाकीच्या आता इस्त्री वगैरे मारतो दिलेली असत तर रेडी होऊया, तयारी करूया, कारण टाईमवरती जाणं महत्त्वाचं असं. कामाच्या टायमाक मस्ती करायची नाही इकडे तिकडे. जाऊया. बाकीचे तुमका मेंबर सगळे आतमध्ये तिकडे असत, तयारी वगैरे करतात. आणि दोन पार्सल असत, मसाल्याची प्लेन पिठी हे कुडामध्ये देऊची होती, एक दोन तीन.
कपडे याच्याकडे असत.
तयारी करूया, जाऊया, चला नाश्ता करूया. आणि
माका
फ्लॅश चालू आहे. हे बघा आमच्या रूमात असा माहोल वातावरण, अर्धे कपडे स्वतः, अर्धे कपडे टाकलेले असत आणि अर्धे इस्त्री मारतात, अर्धे गोळी ते पडलेले होते बघा.
ते माझे होते. अरे ठेव.
जा सगळा इसकलेला असा सगळा परत नीट करून ठेवायचा आमच्या खोलीतला,
मी माझे कपाटे भरून ठेवतो.
कळाला की नाही? जो कोण इस्कीत जो कोण इस्कीत ते नीट करून ठेवायचा.
मी माझे कपडे फक्त जीन्स घेतलेली असत. ही सगळं माणूस काय.
होय.
दिव्यान सगळा भंडारच काढला ना, भंडार आता दाखवणे नाही तुमका.
नाही, सगळं आतमध्ये ठेवतोय मी माझे कपडे.
तुझे कपडे तुझे कपडे कधी ठेवतो काढतो तू.
ठेवतोय मी.
चला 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 चला, वेळ नको काढू, पटापट तयारी करा.
इस्त्री गरम आहे, तू करून घे ना पटकन.
चला
हो, ह्याने का बाहेरच ठेव.
ह्या घालता आता.
नाही तर संध्याकाळी जाऊया.
मंडळी, तयारी सगळ्यांची झालेली असं आणि बाहेर पडतो आम्ही. तर आता मी कोल्ड्रिंकच्या एका दुकानात जातलो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिकडे एक जबरदस्त गोष्ट आम्ही ट्राय करतलो. काय करतलो?
सीताफळ मिल्कशेक.
सीता
सीताफळ सीताफळचं मिल्कशेक.
सीताफळ.
सीताफळचा मिल्कशेक ट्राय करतलो आणि अजून पण काहीतरी युनिक गोष्टी असतले. आणि जेव्हा कधी प्रमोशनल व्हिडिओ असतात ना मंडळी, तेव्हा त्यांचीच रिक्वायरमेंट असतं की तुम्ही एवढे जण यावा वगैरे असं.
कोकणात
आम्ही स्वतः मनाने डायरेक्ट भरपूर जण जाणवच नाही कधी. तर चला बाहेर पडूया आणि बघूया. आणि आता मंडळी कसं मार्गशीर्ष महिना चालू असताना तर त्यांच्याकडे फ्रेश फ्रुट्स वगैरे मिळतात. आणि त्यांचा अजून एक शॉप असा की हिंदू कॉलनी, म्हणजे जिकडे डॉक्टर एरिया असं, म्हणजे डॉक्टर्स जास्त असत, मग लोकांना बरं पडता. आणि या व्हिडिओमुळे कदाचित कळत पण, कारण बे टायमा कसं काय नारळ पाणी वगैरे मिळणार नाही पटकन सगळीकडे, तर ता एक चांगला होईल. बघूया कसा असा. चला बाहेर पडूया चला. आणि आज असा बुधवार, त्याच्यामुळे आज असते भयानक गर्दी.
चलो, मिलिंद भाई असा आपल्यासोबत, बाबू भाई आमच्या कुडामध्ये येतो.
त्या भीती राहू दे, रूम मध्ये ठेवू.
असं नाही
ठेव रूममध्ये ठेवलं असतं चालतं, कपाटातच टाक.
चला आज मिलिंद पार्टी देता.
चला. ए गप ए
एटीएम घेतो बघू.
चल चल चल, तुका खयच्या एटीएमात नेऊ सांग, खयच्या नेऊ?
एटीएम देता
चला.
सो गाईज आम्ही निघालो, गाडी घेऊन येतात. तर आमका स्कूटी घेऊन जाऊची आणि आपली गाडी घेतात दादा आणि बाबू येतो कुडात. चला. हम्म. सो गाईज आम्ही निघालो, मी आणि ओंकार बसलो पुढे, दिव्या आणि दादा. तर जाऊया. कुठे आहे आता शॉप? शॉप कुठे आहे आता तुम्ही जाऊनच बघा, पुढे पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा. सो गाईज माझी तब्येत आता दहा दिवसानंतर बरी होता आणि दहा दिवसानंतर म्हणजे थोडंसं विकनेस फील होता. मग ज्यूसचं प्रमोशन पण होतं तेव्हा माका घेऊन होता ज्यूस पिऊ, ज्यूस आणि आता ब्लॉग स्टार्ट केले व्हिडिओ की ती काकी दिसते, ती माका रोज भेटता इथे वाटेत. एक कॉमन गोष्ट झालेली आहे कुडाळमध्ये येताना माझ्यासाठी. तर ती एक काकी आहे जी रोज भेटतात, ती नाही भेटली काय अशी आठवण पण येतात की ती भेटत नाही अशी, कोण काय आमका माहित नाही, ती रोज वाटेत भेटतात. आणि आता पावशे दिलो तर जाऊया. शॉप कुठे आता माका पण माहित नाही, तिकडे गेल्यावरच तुमका दाखवते शॉप कुठे आता. तर चला पटपट.
पन्नास रुपये हो.
फायनली आपण शॉपच्या आतमध्ये आता असो आणि बाहेर आता फळांसाठी गर्दी झालेली असा तिकडे. आणि ही दिव्या आणि इकडे गौरी या साईडला बसलीत. हे असं असं बाबूभाई आणि इकडे असत, हे बघा. आणि एक अजून आनंदाची गोष्ट म्हणजे बाबूचे आमच्या पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले असत. सकाळी आम्ही वाट बघत होतो कधी होतले कधी होतले, आणि तुमका बोलले पण व्हिडिओमध्ये हजार पटापट करून टाका म्हणून. तर आता थोडक्यात पाचशेचं सेलिब्रेशन पण आमचं झालं असं समजा, एकदम भारी. काय
हो एकदम भारी आणि बरं वाटतं. पाचशे लवकर झाले असतील ते तर सपोर्ट करावं असते का खूप सारो.
तर मंडई कोल्ड्रिंक्स तर भरपूर असतात, पण हैसर काय काय युनिक गोष्टी असतात जे इकडेच मिळतात, जसं की सीताफळाचा मिल्कशेक झाला, त्याच्यानंतर टेंडर कोकोनट म्हणा यांची स्पेशालिटी असा, नंतर फालुदा वगैरे असतात. आता आता ते आमका रेडी करून देतले, तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि तुमका दुकानाचा ऍड्रेस पण सांगते. आणि अजून बराच काय काय यांच्याकडे मिळतात, आपण तुमका एक्सप्लेन करते. तोपर्यंत पहिला आपण फालुदानी येतात त्याची वाट बघतो, मग तुमका दाखवते टेस्ट वगैरे बघूया कशी असा काय असा काय.
चालू आणि युनिक युनिक फ्रुट्स असतात ते पण बघूया.
मंडई सगळ्यात पहिला आपण फालुदा सांगितलेलो आणि याच्यामध्ये या साईडला बघू शकताय पिस्ता फालुदा असा आणि इकडे असा रॉयल फालुदा आणि यांची स्पेशालिटी असतात इकडचे. तर आता टेस्ट बाकी गार्निशिंग वगैरे अशा प्रकारे असा. तर मेन काम यांका ट्राय करूक सांगूया.
पिऊ मी.
चला,
हम्म मस्त आहे, एकदम भारी. माका तर आवडत नाही पण बरं लागलं, खूप मस्त.
कशी आहे टेस्ट?
खरं चांगलं लागतं इथलं, खूप मस्त.
चांगले आहे ते.
हा खूप मस्त.
ट्राय करतो.
मस्त वाटता.
काय कशी कसं फ्लेवर येता, कशी टेस्ट येता?
गोड असं चांगलं वाटतं. स्ट्रॉबेरी खाल्यासारखे वाटतं.
खरं वेगळं ते ह्या वाटतं खाऊ.
ह्यो पिस्ता फ्लेवर असं पण जाणवता का पिस्ता फ्लेवर?
हा हा पिस्ता फ्लेवर जाणवता पूर्ण. म्हणजे मी बाकी खाल्लेले त्यात ह्या फालुद्यापेक्षा तरी चांगलं फालुदा असं माका म्हणणं.
स्पेशालिटी आहे, स्पेशालिटी त्यांची.
हा
आता आपण दुसरा पदार्थ ट्राय करतो. काय असं बाबू? शाळ्याचं पाणी, टेंडर कोकोनट असा.
शाळेचं पाणी.
आणि भाऊ टेस्ट विचारूया.
मस्त.
गरमीच्या दिवसात
गरमीच्या दिवसात मस्त जातो.
फ्रेश वाटतं ना?
सो गाईज आमच्या इथलं शूट वगैरे करून झालं आणि आता आम्ही त्यांच्या चाललो दुसऱ्या शॉपवर. तर जाऊया, गाडी इकडे लावलेलो तर गाडी घेऊया आणि जाऊया.
रील मध्ये सगळं बघून मिळतं प्रॉपर.
हा तुमका रील मध्ये प्रॉपर बघूक भेटलं म्हणजे काय कसं त्यांचे ऑफर्स वगैरे काय आहेत. तर जाऊया दुसरं शॉप बघूया त्यांचं कुठे आहे तो. तो जरा जास्त इम्पॉर्टंट आहे, खूप चांगलं इथे, म्हणजे जागा चांगली आहे तिथली. तर जाऊया. बसू का मी? हा ना, आता सेकंड शॉप सी हे चांगली आहे, तिकडे जाऊचा.
होय होय.
सो गाईज चला आपण दुसऱ्या शॉपवर जाऊया. आज कुडाळचो बाजार असा आणि इकडे पोलीस स्टेशन साईडला खूप शॉप्स लागतात, भाजीची वगैरे, कपड्याची, भाजीची. इथे शंभर वाले कपडे भेटत. ते मस्त मस्त कपडे इले. तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. एक माणूस गोव्यावरून कपडे घेऊन येतात, हंड्रेड रुपीजला भेटतात. सो गाईज आमच्या इथला झालेला असा ज्यूसचं हे करून शूट करूचा होता. आणि मी मगाशी बोललेलं आहे की दुसरी जागा चांगली आहे तर कशासाठी, तर पूर्ण हिंदू कॉलनी जी असा एरिया तो पूर्ण हॉस्पिटलचो. मग हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी कोणाक ज्यूस वगैरे हवे असतात तुम्ही इथे येऊ शकता. ज्यूस किंवा नारळ पाणी इमर्जन्सी हवे असतात तर येऊ शकता. बाजारात जाऊची गरज नाही किंवा कॉलेजच्या इकडे जाऊची गरज नाही. इथे तुमका भेटताला. इथे निगुडकर कुठचे तरी हॉस्पिटल त्याच्या साईडला कॉर्नरला जा बघा, महालक्ष्मी मेडिकलच्या समोर. चला आपण आता पुढे जाऊया, कुठे जायचं आता बघूया. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, कळेल तुमका आमका खंय जातलो होता. तो आम्ही आता इलो पेट पूजा करूक. चला
मंडळी आता आपण हॉटेलमध्ये येऊन पोहोचलो आणि जेवणासाठी गेलो. टाइम बरोच झालेलो असा. आज आईने पण दुपारी घराकडे नाही, टाइम करेक्ट एवढं झाला दोन वाजून नऊ मिनिटं. आणि आपला शूट असा मंडळी तर एकाच फोनमध्ये शूट होता, ब्लॉग पण आणि रील पण. त्याच्यामुळे प्रमोशनल शूट असला की जास्त कारण रीलचे शॉट घेऊचे लागतात, म्हणजे उभे शॉट असतात. त्याच्यामुळे मग दोन्ही ॲडजस्ट होणार नाही, सेम सेम वस्तू रिपीट दाखवूक मिळणार नाही. त्याच्यामुळे ब्लॉग थोडंसं तुटक तुटक होता. पण आता आम्ही जेव इकडे येलो, मिलिंद येता, अबू इकडे बसला, आम्ही आतमध्ये बसलो, माऊलीमध्ये येलो कुडामध्ये.
चांगला आतमध्ये जागा भेटते, बाहेर गर्दी आहे खूप त्यांच्या हॉटेलमध्ये.
येस, होय.
बाहेर पूर्ण भरलेलाच असा. तर आता जेवण काय येताला तर आपण तुमका दिसतलं थोड्याच वेळात. ऑर्डर करूया मग येताला. मंडळी माऊलीमधले लॉलीपॉपची डिश इल्लेली असा जी की बाबून ऑर्डर केलेली असा. आम्ही व्हेजच्या प्रतीक्षेत असो, व्हेज कधी येतला. आम्ही ट्राय केलं होतं, काही लोक असतात ती तोंडावरती बघतली.
व्हेज
माझं काय वार नाही हा.
हे चल माका या महिन्यात काय वाटत नाही चिकन समोर असलं तरी.
हा देवाताई चला टूट पडो सिपाही हो.
चला
चला व्हेज वाल्याची डिश इल्लेली असा. हे व्हेज चल
हे तुमचे चार होते, माझा एक घ्या. घ्या तुमका पण घ्या भेटेल.
तुका फळ्या आता काढून घ्या रे प्लेट ती.
जा माझ्यातूनच खावा.
अगं पण तुझा ह्या मोडतला ना.
वार मोडतो तुझा.
घ्या ना त्यात काढून.
तर मंडळी व्हेजची डिश दिलेली आहे. काय मागवलेलं तू?
काय मागवला?
पनीर.
चिली.
Veg chilli
मंडळी पनीर चिली इल्लेली आहे.
सूप पण इलेला तुझा. हे
टेस्ट
कशी हा? एक नंबर.
मस्त.
म्हणजे सूप ट्राय करूया इकडचं व्हेज सूप. खूप दिवसानंतर सूप ट्राय करतोय. तेव्हा हा सर्दी पळान जाणारा सूप हा. एकदम मस्त जाड नाही, मस्त पातळ जसा वय होता तसाच्या तसा असा. आणि मेन म्हणजे प्रमोशन वगैरे काही नाही हा. जो अनुभव तो तो सांगतो. आणि फूड असा फूडला कधीच नाव ठेवायचं नाही.
चिली एक नंबर हा. प्लेट घ्या ना तुमका म्हणजे.
स्टार्टर संपाच्या आधी स्टार्टर तर झाला म्हणजे चिली गेलो, सूप चालू असा.
खूप मस्त अरे.
आणि मस्त बोलले ना सर्दी पळवणारा सूप म्हणून. आणि आमचं राईस पण इलो, आम्ही ट्रिपल राईस सांगितलेलो व्हेज. हे बघा असा जेवण वगैरे सगळं झालेलं आटपला आमचा आता. आणि आम्ही आता बाबू मी आणि मिलिंद आम्ही घरात जातो. दिव्या आणि यांचा थोडा थोडा काम असा कुडामध्ये त्या करतली आणि येतली. तर जाऊया आता बाहेर पडूया आणि घराकडे भेटूया. चला मिलिंद दादा चल पोहोचलो म्हणजे घराकडे. येईपर्यंत टाइम झालो तीन वाजून आठ मिनिटं झालेली असत. कधी एक आम्ही सकाळी बाहेर पडलेलो. तीन आठ झाले काय रे मिलिंद? तीन बजके आठ मिनिट. फ्रेश होऊया चला.
तर मंडळी फायनली आम्ही पोहोचलो घराकडे येऊन.
पप्पा
मामा इलो, आम्ही पण असा.
आई इली कधी?
आत्ता नुकताच येते घरात.
वा येतात शिरोचा खाद्य. शिरो आमचो खाद्याशिवाय राहणार नाही.